नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन खांदेशी उडीद वडा. अतिशय चविष्ट आणि खमंग हा उडीद वडा आषाढ महिन्यामध्ये बनवला जातो. उडीद डाळ पौष्टिक आहे आणि त्याचबरोबर प्रोटीनचा एक उत्तम सोर्स देखील आहे. चला तर मग बनवूयात अशी खमंग खुसखुशीत रेसिपी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. उडीद डाळ स्वच्छ धुवून पाच ते सहा तास भिजवून ठेवा. पाच सहा तासानंतर डाळ चाळणीवर टाकून निथळून घेऊया आणि पाणी अजिबात न घालता मिक्सरमधून वाटून घेऊया. आता यासाठी लागणारी चटणी बनवून घेऊयात. चटणीमध्ये आपण हिरवी मिरची आणि अद्रक टाकूयात, यामुळे वड्यांना उत्तम चव येते. यामध्ये आता आपण जिरे, धने, बडीशेप आणि मीठ टाकू. आमच्याकडे लसूण खात नाही, पण तुम्ही यामध्ये लसूण टाकू शकता. आता हे मिक्सरमधून वाटून घ्या. आता ही चटणी आणि चिरून घेतलेली कोथिंबीर आपण यामध्ये टाकणार आहोत. कोथिंबीर जरा भरपूर टाका, याने छान होतात वडे. आता हे छान फेटून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान फेटाल तितके तुमचे वडे हलके आणि खुसखुशीत होतील. हे एक सिक्रेट आहे. मी इथे बटर पेपर वापरला आहे, परंतु तुम्ही दुधाची पिशवी देखील वापरू शकता. आता थोडं पाणी लावून आपण हे वडे थापून घेऊया. तेल चांगलं तापलं की मग त्यामध्ये हे वडे आपल्याला सोडून तळून घ्यायचे आहेत. आणि लक्षात ठेवा, जर तुमच्या मिश्रणामध्ये मीठ कमी असेल तर तुमचे वडे फुगणार नाहीत. अशा पद्धतीने आपले खमंग खुसखुशीत वडे तयार आहेत. इतका छान सुगंध येतोय त्याचा. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा कसे झाले तुमचे वडे. Happy cooking. पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग आणि रुचकर रेसिपीमध्ये.